लोकांच्या हिताचा विचार न करता विकास कामात राजकारण आणून अडथळे करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी कुणाल पाटील समर्थकांनी केली आहे. काही दिवसांपूर्वी Kalyan मलंग रोडवरील अडवली गावात रस्त्याच्या काँक्रिटीकरण करण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. मनसे आमदार राजू पाटील यांच्या निधीतून व माजी नगरसेवक कुणाल पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे हे रस्त्याचे काम सुरू होत असल्याचे नागरिकांनी सांगितले होते. त्यानंतर याच परिसरातील एकविरा मंडळाच्या अध्यक्षा सोनी क्षीरसागर यांनी माजी नगरसेवक कुणाल पाटील व त्यांच्या समर्थकांवर आरोप केले. यानंतर कुणाल पाटील समर्थकांनी नाराजगी व्यक्त करत पावसाळ्यात लोकांना चालायला रस्ता नसतो, माजी नगरसेवक कुणाल पाटील यांनी केलेल्या पाठपुरावा व मनसे आमदार राजू पाटील यांनी दिलेल्या निधीतून या रस्त्याचे काम सुरू आहे. एकविरा मंडळाचे अध्यक्ष सोनी क्षीरसागर व त्यांचे पती लोकहिताचा विचार न करता विकास कामांमध्ये राजकारण करत कामात अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे अशा प्रवृत्तींवर गुन्हे दाखल करा अशी मागणी कुणाल पाटील समर्थकांनी मानपाडा पोलीस ठाण्यात केली आहे. आमचे प्रतिनिधी यांनी सोनी क्षीरसागर यांची प्रतिक्रिया घेतली.
स्टेशनला आलेला काय कारण काय?
आता आम्ही त्या दिवशी जे हे केलं, उद्घाटन केलं रस्त्याचं, आज आम्हाला आमदाराकडनं निधी मिळाली आहे आणि 10 वर्षाचं जे आमचं रखडलेलं काम आहे ते स्टेप बाय स्टेप पूर्ण होते. आणि ती सोनी क्षीरसागर कोण आहे ती प्रत्येक वेळी त्या कामामध्ये अडथळा आणते. मग तिला कोण हे दबाव करते? आज तिने लोकांच्या हिताचा विचार करायचा का पॉलिटिशियनचा विचार करायचा आहे? आज कोणाच्या पण मार्फत का होईना पण लोकांचं 10 वर्षाचं काम रखडलेलं पूर्ण होते. मग तिने हे आंदोलन करून आणि हे सगळं प्रकार करून तिला काय साध्य करायचं आहे ते माहिती नाही आहे. पण आज काहीही परिस्थितीत आज तिने ह्या कुठच्याही गोष्टीमध्ये पुढे यायचं नाही आहे, नाहीतर आज सगळे लोक जे ज्या लोकांना त्रास होतोय ती लोक सगळे रस्त्यावर उतरतील आणि जे आमचं काम आहे रस्ता पूर्ण करायचं ते आम्ही करून घेणार.
कोण नगरसेवक, कुठला निधी आणि कोणी निधी दिलेला आहे, कसला निधी आहे?
आता माननीय कुणाल पाटील, दिनकर शेठ पाटील आहेत, त्यांनी भरपूर वेळा पाठपुरवठा केला. आज आमचा हा पाठपुरवठा आताचा नाही आहे, भरपूर वर्षापूर्वीचा पाठपुरवठा आहे. आणि आज आमदार राजू पाटील आहेत, यांच्याकडनं वेळोवेळी निधी येतोय आणि आज तो निधी येऊन रस्त्याचं स्टेप बाय स्टेप काम चालू आहे. आणि आता थोडा पट्टा राहिला आहे, तर जो पट्टा राहिला आहे त्यात लोकांना भरपूर त्रास आहे. त्यांचं ती लोकं छातीपर्यंतच्या पाण्यामधनं चालत आहेत, त्यांची मुलं बाळं त्या घाणेरड्या नाल्याच्या पाण्यापासून चालत आहेत. आज त्यांचं स्वप्न पूर्ण होत आहे, तर मी हिने आंदोलन का करावं? काय आंदोलन करायचं मागचं कारण काय आहे तिने आम्हाला स्पष्ट करावं की तुझं काय कारण आहे आंदोलन करायचं? रस्ता तर होते, मग ते कोणाचंही असू दे, काही असू दे.
आता तुमची मागणी काय?
आता आमची एवढीच मागणी आहे की आम्ही ज्या 10 वर्ष आम्ही ज्या पाण्यातनं, नाल्याच्या पाण्यातनं, ह्याच्यातनं जातोय, त्यातनं आम्हाला रस्ता होणे हे आमचं खूप गरजेची गोष्ट आहे आणि तो काहीही करून आम्ही तो रस्ता पूर्ण करणार. आज आमचं 10 वर्षाचं स्वप्न ते पूर्ण होते, तर आम्ही कुठच्याही परिस्थितीत आम्ही साकारणार.
आज मी न्यूज बघितली. न्यूजच्या माध्यमातून जे शिंदे ताई आहेत, कुणाल पाटील यांच्या ऑफिसमध्ये काम करतात त्या ताई, तर त्यांनी जे सांगितलं आहे की मी रस्त्यासंदर्भात ऑब्जेक्शन आहे, तर ताई माझी न्यूज तुम्ही व्यवस्थित बघा की मी जी न्यूज दिली आहे आणि मी आमरण उपोषणला बसणार आहे त्याच्या मागे ताई, मी शिंदे ताई तुम्हाला एकच सांगू इच्छिते, मी कॉन्ट्रॅक्टर नाहीये की मी रस्त्याचं काम बंद करेन आणि नागरिकांची दिशाभूल करेन. खरं तर तुम्ही नागरिकांची दिशाभूल करताय की रस्ता बंद आहे. मी तुम्हाला पुरावा देते, रेकॉर्डिंग आहे कॉन्ट्रॅक्टरची, ती तुम्हाला मी पाठवते मीडियाच्या माध्यमातून. मी रेकॉर्डिंग मी सेंड करेल, ती तुमच्यापर्यंत येईल.
बोला.
आज पण काम नाही चालू केलंय?
नाही नाही, उद्या करतो मी चालू.
का हो, बंद का ठेवलंय असं? 3 दिवस झाले.
मी ज्या दिवशी आलो त्या दिवशी चालू करायला आलेलो.
हां.
बरोबर, हे पाणीवाले आले, आम्हाला 2 दिवस द्या, ठीक आहे देतो, करून घ्या तुम्ही. एक तर तुम्ही तरी करा, मला तरी करू द्या ना मग आता. कारण त्याचं काम झाल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही, कारण का माझं काम झाल्यानंतर तो येईल ना, सत्यानाश करेल रोडचा, माझ्या रोडची वाट लावून टाकेल संदीप भाऊ.
बरोबर आहे, बरोबर आहे. कोण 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 पाणीवाले, अमृत योजनेवाले का?
अमृत योजना का जेसीबी टाकणार, माती काढणार, हे चला खोदणार, वाट लावणार ना पूर्ण माझ्या कामाची, चांगल्या कामाची.
बरोबर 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 बरोबर.
म्हणून मी 2 ते 3 दिवस गेले चालते, पण त्याचं तर का निपटतो पहिला.
हो हो हो.
तुमच्या कोणी कॉन्टॅक्ट मध्ये असेल तर तिथलं बघा ना गो अमृतवाला.
अमृत योजनेचं ना, मी मग काय करतो, नगरपालिकेचे साहेब आहेत अमृत योजनेचे, कुलकर्णी म्हणून, त्यांना विचारतो.
हा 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 हा, त्यांना करा. कारण कारण त्यांनी आपल्याला थांबवलं, आपण तर लगेच चालू केलं, शनिवार चालू केलं ना, शनिवार आपलं काम चालू होतं.
हो, मग तेच तेच मी बोललो.
मग मी कशाला बंद करू?
आणि काय झालं आहे,
मी काम, मला काम करायचंय, मला थोडा टाइमपास करायचंय मला.
नाही नाही, म्हणून तर हेमंत भाऊ तुम्हाला काल फोन केला ना मी, की बाबा काम लवकर लवकर संपवून घ्या, कसा रस्ता झाला.
मग काय, मी तुम्हाला माहिती आहे आपलं काही चालू आपण थांबत नाही आपण. हे असं हे तर चांगले घालायला मध्ये अमृतवाला ना, हा आला ना, तो आला, फुकट माझी लिंक तोडून टाकली माहिती आहे का?
हा, बरोबर आहे. नाही नाही, मी अमृतवाल्याला आत्ता फोन करतो साहेबाला.
बघा ना, बघा, हा बघा, हो.
हो हो हो.